जन्म देऊनी आम्ही पोराला, जन्म देऊनी आम्ही पोराला, सुख दुःख कितीतरी सायलय र, सायलय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलय र. आमची लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई. आमची लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई. नवऱ्याच्या कानात सांगे तुमचे मायबाप पाहिजे नाही. नवऱ्याच्या कानात सांगे तुमचे मायबाप पाहिजे नाही. जित्यापणी हे मरण आमुचे, जित्यापणी हे मरण आमुचे, आम्ही डोळ्यानं पाहिलंय र, पाहिलंय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलय र. फाटक्या छपरात कसं राहावं, काय खावं आणि काय ल्यावं. फाटक्या छपरात कसं राहावं, काय खावं आणि काय ल्यावं. या म्हातारपणात आता कुठं कामाला आम्ही जावं. या म्हातारपणात आता कुठं कामाला आम्ही जावं. शेतीवाडी घरदार सारा, शेतीवाडी घरदार सार, पोराच्या नावानं लिवलंय र, लिवलंय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलय र. आमच्या जीवाचं नाही कोणी, काय करू असूनी नसूनी. आमच्या जीवाचं नाही कोणी, लय जपलं आम्ही पोराला तळहाताच्या फोडावानी. लय जपलं आम्ही पोराला तळहाताच्या फोडावानी. तरुणपणाची आठवण येता, तरुणपणाची आठवण येता पाणी डोळ्यातून वाहिलंय र, वाहिलंय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलंय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलंय र. ह्या कलियुगाचं वार कसं उलटच वाहतय सार. ह्या कलियुगाचं वार कसं उलटच वाहतय सार. काय सांगू तुम्हा दादानो, सारी बिघडून गेली पोर. काय सांगू तुम्हा दादानो, सारी बिघडून गेली पोर. सत्य डोळ्याने पाहून आता, सत्य डोळ्याने पाहून आता गीत सोपना लिवलंय र, लिवलंय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलंय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलंय र. जन्म देऊनी आम्ही पोराला, जन्म देऊनी आम्ही पोराला, सुख दुःख कितीतरी सायलंय र, सायलंय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलंय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलंय र. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग एगळ राहिलंय र.